या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार श्री रुपेश कुमार भोसले आणि प्रभाग दहा मधून ब मधून दीपाली जाधव यांची आज कोटानगरमधून तसेच अ, रेणुकानगरमधून होम टू होम प्रचाराला सुरुवात झाली होती आणि या प होम टू होम प्रचाराला इतका मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे की लोकांना आपण केलेल्या कामाची जाणीव झालेली आहे. लोकांनी आप लोकांना दिलेल्या औषधं, मोफत औषध दिलेले, ऑपरेशन मोफत केलेले आणि लोकांना दिलेल्या धान्याबद्दल, अनेक सेवा सामाजिक कार्याबद्दल रुपेश कुमार भोसले आणि आमचे दीपाली जाधव इतक्या मोठं काम या ठिकाणी केलंय. त्यामुळे लोकांना माहीत आले की आता आता आपला पर्याय घड्याळच आहे आणि घड्याळाशिवाय आपल्याला पर्याय नाही. समोरचा उमेदवार सकाळी दहा वाजता उठतो याची लोकांना जाणीव झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सकाळी सहा वाजता उठतात हे पण लोकांना माहीत झालेलं आहे. आणि आता लोकांना काम करणारा माणूस पाहिजे, नुसता एसीत फिरून, गाडीत फिरून, पैशाचा बंडल घेऊन जाणारे माणसं नकोय. लोकांना रस्त्यावर उतरून काम करणारा माणूस पाहिजे. कोरोनापासून केलेल्या कामाची माहिती जनतेला माहीत झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे प्रभाग दहा मधून आणि प्रभाग अकरा मधून या ठिकाणी इकडचे चार आणि इकडचे दोन असे सहा का सहा उमेदवार महापालिकेत तुम्हाला दिसतील. जनतेचा आशीर्वाद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या साहीच्या उमेदवार असणार आहे.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.